नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, School EduMall या आपल्या सर्वांच्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर मी तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या शालेय जीवनामध्ये ज्या काही स्पर्धा परीक्षा असतात तर त्यांचं निश्चितच एक महत्त्वाचं स्थान असणार आहे. त्याचं कारण काय, तुम्ही जेव्हा 11th 12thला जाता तेव्हा तुम्हाला वेगवेगळ्या अशा परीक्षांना सामोरं जावं लागतं. त्यामध्ये महत्त्वाच्या परीक्षा जर म्हटलं तर MHT CET आहे, नीट, JEE किंवा त्या ठिकाणी आयसरसारख्या काही संस्था येतात तर ज्यांच्या माध्यमातून आयसर ॲप्टिट्यूड टेस्ट देखील घेतल्या जाते. तुमच्यापैकी काही जणांना त्या ठिकाणी आर्मीमध्ये जर जायचं असेल तर अशा विद्यार्थी NDAसाठी देखील प्रिपरेशन करतात. आता एकंदर तुमचा सध्याचा सिलेबस पाहता त्यामध्ये लेखी स्वरूपाची तुमची प्रॅक्टिस जास्त होत असते, पण तुमच्या ह्या भविष्यातल्या ज्या एक्झाम्स असतात तर त्या मॅक्झिमम MCQ based असतात. म्हणजे एकंदर त्या वस्तुनिष्ठ बहुपर्यायी ज्या त्या प्रकारच्या परीक्षा असतात आणि अशा प्रकारच्या परीक्षांना सामोरं जाण्यासाठी त्याच स्वरूपातल्या परीक्षा शालेय जीवनामध्ये उपलब्ध आहेत का? तर हो मित्रांनो, यापूर्वी आपण NMMS नावाच्या एका परीक्षेबद्दल पाहिलेलं आहे. त्याच पद्धतीची एक आणखी एक परीक्षा असते जी की 8वीचे, 9वीचे आणि त्याच पद्धतीनं 10वीचे विद्यार्थी देखील देऊ शकतात आणि ती परीक्षा आहे MTSE, Maharashtra talent search examination, ज्याला मराठीमध्ये म्हटलं जातं महाराष्ट्र प्रज्ञा शोध परीक्षा. मित्रांनो, पुण्याचं एक कॉलेज आहे नौरोसजी वाडिया महाविद्यालय, तर यांच्या माध्यमातून ही परीक्षा जी काही आहे तर ही आयोजित केल्या जाते. मुख्य जो काही हेतू आहे या परीक्षेचा तर तो अत्यंत महत्त्वाचा आहे. काय हेतू आहे बरं? तर मित्रांनो, एक राष्ट्रीय स्तरावरची परीक्षा असते, तुमच्यापैकी बहुतांश जणांना माहिती असेल. इयत्ता 10वीचे विद्यार्थी ही परीक्षा देऊ शकतात. त्या परीक्षेचं नाव आहे राष्ट्रीय प्रज्ञा शोध परीक्षा, ज्याला नॅशनल टॅलेंट सर्च एक्झामिनेशन म्हटलं जातं. ही परीक्षा जी काही आहे तर ही परीक्षा पास होणं आणि मेरिटमध्ये येणं हे खरोखर त्या ठिकाणी एक खूप मोठा सन्मान समजला जातो. ती परीक्षा दोन स्टेजेसमध्ये होत असते आणि खरोखर त्या ठिकाणी या परीक्षेचा जो सिलेबस असतो तर हा त्या ठिकाणी बऱ्यापैकी तुमच्या 10वीच्या मानानं हेवी असा सिलेबस असतो. आता या परीक्षेला जर सामोरं जायचं असेल तर त्याच स्वरूपाची तयारी करून घ्यावी लागेल. डायरेक्ट एखादा विद्यार्थी NTS crack करणं हे तुलनेनं अवघड असतं आणि त्यामुळं त्या NTSमध्ये महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांचं जास्तीत जास्त सिलेक्शन व्हावं, या राष्ट्रीय स्तरावरच्या परीक्षेमध्ये महाराष्ट्रातील सर्वाधिक विद्यार्थी त्या ठिकाणी गुणवत्ता यादीमध्ये यावेत या उदात्त हेतूनं या ठिकाणी त्याच NTSच्या धर्तीवर महाराष्ट्र प्रज्ञा शोध परीक्षा आयोजित केल्या जाते. म्हणजे एकंदर NTS आणि त्यासोबतच तुमच्या 11th 12thच्या वेगवेगळ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये तुम्हाला यशस्वी व्हायचं असेल तर महाराष्ट्र प्रज्ञा शोध परीक्षा जी काही आहे तर ही एक खूप महत्त्वाची परीक्षा ठरते. मित्रांनो, याच परीक्षेविषयी आपण त्या ठिकाणी अगदी डिटेलमध्ये माहिती घेणार आहोत. या परीक्षेला कोण बसू शकतं, या परीक्षेची फी काय आहे, परीक्षेचा सिलेबस काय असतो आणि त्यासोबतच हिचा परीक्षेचा पॅटर्न काय असतो, निकाल कसा लागतो आणि सर्वात महत्त्वाचं, तुम्ही परीक्षेमध्ये जर समजा गुणवत्ता यादीमध्ये आलात तर मेरिटमध्ये जर आलात तर तुम्हाला काही भेटतं का, या सगळ्या प्रश्नांचे उत्तर जे काही येतं तर ते तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळतील. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, या ठिकाणी या परीक्षेचं जे काही त्या ठिकाणी मार्गदर्शक पुस्तक आहे तर त्याच्यामध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की प्रज्ञावंत विद्यार्थी जे काही आहेत तर हे कोणत्या राष्ट्राची, धर्माची, जातीची किंवा स्थळाची अशी मक्तेदारी नाही आहे. आणि मग अशा प्रज्ञावान विद्यार्थ्यांचा शोध जर घ्यायचा असेल तर पर्याय काय, तर पर्याय आहे या पद्धतीच्या परीक्षा. आणि त्यामुळंच 1992 पासून ही परीक्षा जी काही आहे तर या पुण्यामधल्या महाविद्यालयाच्या माध्यमातून आयोजित केल्या जाते. मित्रांनो, परीक्षेचा उद्देश बऱ्यापैकी मी आधीच सांगितलेला आहे, तरी देखील पुन्हा एकदा सांगतो. प्रज्ञावान आणि बुद्धिवान असे विद्यार्थी जे काही आहेत तर महाराष्ट्र राज्यातले मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातलेच नव्हे तर राज्याच्या आजूबाजूचे जे काही आपली इतर राज्य आहेत ना, त्यामध्ये मग कर्नाटक, गोवा, मध्य प्रदेश इथली देखील काही विद्यार्थी या परीक्षेला बसतात आणि यशस्वी होतात. म्हणजे एकंदर ही परीक्षा जरी महाराष्ट्र प्रज्ञा शोध परीक्षा नावानं ओळखल्या जात असली तरी देखील आजूबाजूचे विद्यार्थी देखील यामध्ये सहभागी होतात. याच्यामध्ये या ठिकाणी एक महत्त्वाचा उद्देश म्हणजे जी काही दहावीला राष्ट्रीय प्रज्ञा शोध परीक्षा असते, मी पूर्वी सांगितलं तुम्हाला, या परीक्षेमध्ये त्या ठिकाणी सर्वाधिक विद्यार्थी जे आपले महाराष्ट्रातले आहेत तर ते यशस्वी व्हावं या उद्देशाने ही परीक्षा त्या ठिकाणी घेतली जाते. त्यासोबतच तुमच्या महाविद्यालयीन काळामध्ये जे काही वेगवेगळ्या परीक्षा, कॉम्पिटेटिव्ह एक्झाम असतात, त्या दृष्टीनं ही परीक्षा अत्यंत फायद्याची ठरते. आणि फक्त फायद्याचीच ठरत नाही तर या परीक्षेमध्ये जे काही गुणवंत विद्यार्थी असतात आणि जे काही गुणवत्ता यादीमध्ये येतात तर यांना पारितोषिक आणि वेगवेगळ्या प्रकारचे स्कॉलरशिप देखील या परीक्षेच्या माध्यमातून दिल्या जाते. परीक्षेला कुणाला बसता येतं तर इयत्ता 8वीसाठी एक MTS असते, 9वीसाठी असते आणि 10वीसाठी असते. सगळ्यांचा पेपर वेगवेगळा असतो. बरं, असं आहे का की बाबा तुम्ही 10वीला आहेत आणि तुम्ही 8वी आणि 9वीला MTS दिलेली नाहीये तर 10वीला बसता येतं का? निश्चित बसता येतं. म्हणजे एकंदर तुम्ही 8वीला असाल तर निश्चित त्या ठिकाणी MTSचा फॉर्म भरा, 9वीला असाल 8वीला दिली नाहीये नो प्रॉब्लेम, 9वीला भरा, 10वीला भरा, पण या तीनही वर्षामध्ये तुम्ही या परीक्षेला बसलात तर तुम्हाला निश्चितच त्या ठिकाणी खूप जास्त फायदा होईल. इवन असं काही आहे का की बाबा 10वीला तुम्हाला NTSला बसायचं आहे आणि त्यासाठी MTSला बसणं आवश्यकच आहे, असंही काही नाही आहे. MTS जी काही आहे तर एक प्रकारे त्या ठिकाणी पूर्वतयारी आहे, कशाची बरं? NTSची. ठीक आहे, म्हणजे एकंदर तुम्ही MTSच्या गुणवत्ता यादीमध्ये जर आलात तर NTSमध्ये पास होण्याची, गुणवत्ता यादीमध्ये येण्याची खूप जास्त शक्यता जी काही आहे तर ती वाढते.
त्याच्यानंतर मित्रांनो, या परीक्षेचं स्वरूप काय असतं तर 8वी असो, 9वी असो किंवा 10वी असो, परीक्षेचा जो पॅटर्न आहे तो बऱ्यापैकी सारखाच असतो. याच्यामध्ये काय असतात तर 2 पेपर असतात, एकाच दिवशी पेपर होतात आणि सलग 3 तास होतात. वेळ किती असतो तर 180 मिनिट म्हणजेच 3 तास. म्हणजे याच्यामध्ये गॅप नाही आहे. जसं आपण NMMSमध्ये पाहिलं ना, मध्ये थोडासा गॅप असतो साधारणतः 1 तास 1.5 तासाचा, इथं गॅप नाही आहे, सलग 3 तास त्या ठिकाणी तुम्हाला पेपर द्यावा लागतो. आणि सर्व प्रश्न जे काही आहेत तर ते MCQ based असतात, बहुपर्यायी असतात. पेपर कोणते असतात हे सर्वात महत्त्वाचं आहे. तिथल्याप्रमाणेच इथं देखील 2 पेपर असतात. पहिला असतो मॅट, मेंटल ॲबिलिटी टेस्ट, आणि दुसरा जो काही असतो तो स्कॉलॅस्टिक ॲबिलिटी टेस्ट जो काही आहे सॅट नावानं, ज्याला शालेय प्रवणता कसोटी नावानं ओळखलं जातं. आता मॅटमध्ये काय असतं हे आपण पाहूया मित्रांनो. मेंटल ॲबिलिटी टेस्टमध्ये साधारणतः बुद्धिमत्ता चाचणी जो काही विषय असतो त्याच्यामध्ये आपण ज्याला रिझनिंगचे क्वेश्चन्स म्हणत असतो तर त्यावरचे क्वेश्चन्स विचारले जातात. ठीक आहे, साधारणतः या ठिकाणी 8वीला प्रश्न जे काही येतात तर ते स्कॉलरशिपच्या, तुमच्या 8वीला जी काही स्कॉलरशिप असते साधारणतः त्याच लेवलचे किंवा त्यांच्यापेक्षा थोडेसे अवघड असे आपण क्वेश्चन म्हणू शकतो. त्याच्यानंतर 9वी आणि 10वीसाठी 8वी आणि 9वीपेक्षा किंचित त्या ठिकाणी थोडेसे अवघड असे क्वेश्चन्स तुम्हाला पाहायला भेटतात. पण निश्चितच या ठिकाणी क्वेश्चन्स विचारताना तुमच्या इयत्तेचा पूर्ण त्या ठिकाणी विचार केलेला असतो. असं बिलकुल नसतं की अव्वाच्या सव्वा खूपच कठीण प्रश्न विचारले, असं बिलकुल होत नाही. तुमच्या इयत्तानुसार आणि वयानुरूप त्या ठिकाणी क्वेश्चन्स जे काही येतात तर ते फ्रेम केले जातात. आता दुसरा जो पेपर आहे तो म्हणजे सॅट. ह्याच्याबद्दल पाहूया मित्रांनो. याच्यासाठी वेगळं काहीही करायची गरज नाही. तुमचा जो काही त्या ठिकाणी प्रॉपर तुमचा रेग्युलर सिलेबस आहे म्हणजे पाठ्यपुस्तकं हे एवढे करायचे फक्त, तुमचा हा पेपर जो काही आहे तर तो आपोआप कव्हर होऊन जाईल. म्हणजे 8वीसाठी 8वीचे पाठ्यपुस्तकं, 9वीसाठी 9वीचे आणि 10वीचे जे काही विद्यार्थी जे MTSला बसले तर त्यांनी 10वीच्या पूर्ण वर्षांचे पाठ्यपुस्तकं जे काही आहेत तर ते व्यवस्थित करून जायचे. तुमचा हा पेपर जो काही आहे तर तो व्यवस्थित पद्धतीनं त्या ठिकाणी प्रिपेअर होईल. त्याच्यानंतर मित्रांनो 2 पेपर पाहिल्यानंतर आपण आणखी एका टप्प्याकडे वळूया, मुलाखत. आता खरं तर इथं या ठिकाणी 200 मार्काचे हे पेपर असतात, म्हणजे तुमचा जो काही मॅट आहे तर तो 100 मार्काचा असतो, सॅट 100 मार्काचा. मग मुलाखत कुणासाठी असते तर इयत्ता 10वीचे जे विद्यार्थी आहेत तर त्यांच्यासाठी फक्त मुलाखत हा टप्पा ठेवलेला आहे. म्हणजे एकंदर 8वी आणि 9वीची MTSची गुणवत्ता यादी ही फक्त त्या पहिल्या 2 पेपरच्या ह्याच्यावरच त्या ठिकाणी जाहीर केल्या जाते. 10वीवाल्यांसाठी 50 मार्कांची मुलाखत असते. आता या मुलाखतीचा त्या ठिकाणी एक हेतू काय, तर मुलाखतीद्वारे विद्यार्थी जे काही आहेत तर त्यांची शालेय विषयांची आकलन शक्ती कशी आहे, उपयोजन इम्प्लिमेंटेशन किती चांगल्या प्रकारे त्यांनी करू शकतात, एखाद्या संकल्पनेचं विश्लेषण किती त्यांना चांगल्या पद्धतीनं करता येतं आणि त्यासोबतच दैनंदिन जीवनातील जे काही देशी म्हणजे नॅशनल आणि इंटरनॅशनल लेवलचे जे काही करंट अफेअर्स असतात तर त्याच्यावर त्याचं ओपिनियन देखील घेतलं जातं. म्हणजे एकंदर तुमची मॅच्युरिटी जी काही आहे तर ती या माध्यमातून तपासल्या जाते. हे फार महत्त्वाचं आहे मित्रांनो. मुलाखत जी काही आहे तर ही तुमचं ज्ञान तुम्ही सिद्ध केलेलं असतं. तुमचं सॅट आणि मॅटच्या पेपरच्या माध्यमातून तुम्ही बुद्धिमान आणि प्रज्ञावान आहेत हे तर तुम्ही सिद्ध केलेलं असतं, पण त्यासोबतच त्या ठिकाणी तुमची मॅच्युरिटी किती आहे, तुमचं त्या ठिकाणी सारासार विवेक बुद्धी किती त्या ठिकाणी विकसित झालेली आहे हे जर पाहायचं असेल तर त्यासाठी मुलाखत हा टप्पा आवश्यक आहे. कुणाला द्यावा लागतो हा टप्पा? फक्त 10वीच्या विद्यार्थ्यांना द्यावा लागतो. ठीक आहे, किती मार्काची मुलाखत असते? तर त्या ठिकाणी 50 मार्कांची मुलाखत असते. 8वी आणि 9वीच्या विद्यार्थ्यांना मुलाखत हा टप्पा नसतो. त्याच्यानंतर मित्रांनो थोडंसं आपण डिटेलमध्ये ह्या दोनही पेपरबद्दल समजून घेऊया. तुमचा जो काही पहिला पेपर आहे तो म्हणजे मॅट आणि दुसरा पेपर आहे सॅट. हा प्रत्येक पेपर 100 गुणांचा असतो आणि 100 त्या ठिकाणी प्रश्न असतात. किती मिनिट वेळ असतो? तर 90 मिनिट, म्हणजेच प्रत्येक पेपरसाठी 1.5 तासाचा वेळ असतो. दोन्ही पेपर मिळून तुमचा वेळ झाला 3 तास. आता आपण थोडंसं मॅटबद्दल त्या ठिकाणी पाहूया. मॅटबद्दल पाहताना त्याच्यामध्ये बुद्धिमत्ता चाचणीचे प्रश्न असतात हे आपण ऑलरेडी पाहिलेलं आहे. सॅटबद्दल पाहताना या 100 प्रश्नांचं आपल्याला त्या ठिकाणी वितरण पाहणं आवश्यक आहे. 100 प्रश्नांचं वितरण कसं केलेलं आहे? 40 प्रश्न जे काही आहेत तर ते विज्ञानाचे आहेत, 40 प्रश्न जे काही आहेत तर ते सामाजिक शास्त्राचे आहेत ज्याला सोशल सायन्स म्हटलं जातं, आणि 20 प्रश्न हे गणिताचे आहेत. आता विज्ञानाच्या प्रश्नांचं देखील वितरण कसं आहे हे बघा. त्याच्यामध्ये फिजिक्सचे म्हणजेच भौतिकशास्त्राचे प्रश्न 15 असतात, रसायनशास्त्राचे प्रश्न 15 असतात आणि जीवशास्त्राचे प्रश्न हे 10 असतात. NMMSचा जर तुम्ही त्या ठिकाणी तिथं जर पाहिलं तर NMMSमध्ये सामान्य विज्ञानाचे 35 प्रश्न होते आणि बायोला थोडंसं वेटेज जास्त होतं बघा, म्हणजे जीवशास्त्राला वेटेज जास्त होतं. इथं मात्र फिजिक्स केमिस्ट्रीला जास्त वेटेज आहे, तुलनेनं त्या ठिकाणी बायोला कमी वेटेज आहे. पण इथं तिघांची मिळून बेरीज जी काही आहे तर ती 40 होते. सामाजिक शास्त्राचा विचार केला तर इथं या ठिकाणी इतिहासचे 10 प्रश्न, भूगोलचे 10 प्रश्न, नागरिक शास्त्राचे 10 प्रश्न आणि अर्थशास्त्राचे 10 प्रश्न आहेत. ठीक आहे, म्हणजे एकूण बेरीज झाली 40 प्रश्न, 40 प्रश्न 40 मार्क, म्हणजे आत्तापर्यंत आपण 80 मार्कांचा हिशोब लावलेला आहे सॅट पेपरचा. त्याच्यानंतर शेवटचा जो काही पार्ट आहे तर तो गणिताचा. गणितामध्ये तुम्हाला बीजगणित, अंकगणित, भूमिती याचे 20 प्रश्न त्या ठिकाणी विचारले जातात. आणि इथं जर तुम्ही पाहिलं तर सॅटचे 100 प्रश्न, 100 गुण, 90 मिनिटांचा वेळ, म्हणजे एकंदर या ठिकाणी हा पूर्ण जो काही पॅटर्न आहे तुमच्या लक्षात आला असेल. मुलाखतीच्या बाबत आपण ऑलरेडी बघितलं, 8वी 9वी सालीसाठी मुलाखत नाहीये, फक्त 10वीच्या विद्यार्थ्यांसाठी त्या ठिकाणी 50 मार्कांची मुलाखत आहे. परीक्षेचं केंद्र कुठं असतं तर सर्वात महत्त्वाचं साधारणतः तुमच्या जिल्ह्याच्या ठिकाणी तर हमखास केंद्र येतच. तुमच्या तालुक्याच्या ठिकाणी पेपर होतो का? यस, तुमच्या तालुक्याच्या ठिकाणी जर एकूण विद्यार्थी संख्या 125 पेक्षा जास्त असेल तर या ठिकाणी ही परीक्षा आयोजित केल्या जाऊ शकते. कधी कधी समजा तुमच्या अख्ख्या तालुक्यातूनच समजा 50-60 विद्यार्थी या परीक्षेला बसले असतील तर त्यांना एखादं सेंटर ऑर्गनाईज करणं हे थोडंसं अवघड आहे. अशा वेळेस बाजूच्या तालुक्याच्या ठिकाणी तुम्हाला त्यांनी त्या ठिकाणी ट्रान्सफर करू शकतात. यामुळं त्या ठिकाणी तुमच्या तालुक्यातून जर जास्तीत जास्त विद्यार्थी या परीक्षेला बसलेले असतील तर सेंटर तुमच्या तालुक्याच्या ठिकाणीच येण्याची खूप जास्त शक्यता आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट जे काही आहे तर ते पारितोषिके आणि बक्षीस. मित्रांनो, तुमचा सर्वात महत्त्वाचा प्रश्न, मनातली शंका हीच असेल कदाचित की सर एवढा अभ्यास केला पण फायदा काय? फायदा आहे ना मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही जर गुणवत्ता यादीमध्ये आलात तर तुम्हाला त्या ठिकाणी इथं स्कॉलरशिप जी काही आहे, शिष्यवृत्ती जी काही आहे तर ती भेटते. दोन स्तरावर या ठिकाणी गुणवत्ता यादी तयार केल्या जाते. पहिलं म्हणजे राज्यस्तरीय गुणवत्ता यादी आणि दुसरी म्हणजे जिल्हास्तरीय गुणवत्ता यादी. राज्यस्तरीय जी काही गुणवत्ता यादी आहे तर प्रत्येक स्तरात ग्रामीण आणि शहरी असे दोन विभाग असतील. शहरी विभागात सर्व जिल्ह्यांच्या ठिकाणी महानगरपालिका क्षेत्रातले विद्यार्थी जे काही येतात तर त्यांना समाविष्ट केले जाईल आणि खेडी आणि तालुक्याची गावे जे काही आहेत तर ते ग्रामीण समजल्या जाईल. आता यामध्ये राज्यस्तरीय गुणवत्ता यादीमध्ये जर तुम्ही आलात तर तुम्हाला एक वर्ष त्या ठिकाणी 1000 रुपयेचे महाराष्ट्र प्रज्ञा शोध पारितोषिक एक वर्षाकरता देण्यात येईल. आणि तुम्ही जर जिल्हास्तरीय यादीमध्ये जर आलात तर विद्यार्थ्यांना प्रत्येकी 400 रुपयाचे पारितोषिक एक वर्षाकरता देण्यात येईल. म्हणजे एकंदर या ठिकाणी मित्रांनो ही जी काय अमाऊंट आहे ही महत्त्वाची नाही आहे, इथं यशस्वी होणं हे फार महत्त्वाचं आहे. ठीक आहे, कारण ही परीक्षा जी काही आहे तर मुद्दामून अशा पद्धतीनं ऑर्गनाईज केलेली आहे की इथं जे विद्यार्थी पास झाले तर त्यांना NTSसाठी, राष्ट्रीय प्रज्ञाशोध परीक्षेसाठी एक प्रकारचा आत्मविश्वास मिळेल. ठीक आहे, त्यांच्या त्या तयारीला ही परीक्षा अत्यंत महत्त्वाची आणि एक पूरक अशी परीक्षा ठरणार आहे. त्यामुळं माझी अशी विनंती आहे की तुमच्यापैकी जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी या परीक्षेचा फॉर्म भरावा. तुम्ही आठवीला असाल आठवीसाठी फॉर्म भरा, नववीला असाल नववीसाठी, दहावीला असाल दहावीसाठी. एरवीही तुमचे जे काही रेग्युलर शालेय पाठ्यपुस्तक आहे तर त्यावरच तुमचा अर्धा सिलेबस आहे, म्हणजे तुमचा जो काही शालेय प्रवणता परीक्षा जी काही आहे तर ती त्याच्यावरच आहे. आणि जो काही बुद्धिमत्ता चाचणीचा म्हणजे तुमचा मॅथचा पेपर आहे तर त्यासाठी तुम्हाला स्पेसिफिक बुद्धिमत्ता चाचणीची तयारी करावी लागेल. आणि मित्रांनो, मी तुम्हाला त्या ठिकाणी विश्वास देतो की आपल्या या चॅनलच्या माध्यमातून तुमची या परीक्षेसाठीची एक परिपूर्ण अशी तयारी निश्चितच होऊन जाईल. मित्रांनो, तुमचे याबद्दलचे काहीही डाऊट असतील तर तुम्ही आपल्या कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. आमच्या टीममार्फत तुमच्या शंकांचं निरसन करण्याचा लवकरात लवकर प्रयत्न केला जाईल. मित्रांनो, याच पद्धतीनं त्या ठिकाणी विविध स्पर्धा परीक्षा जे काही आहेत तुमच्या शालेय जीवनामधल्या तर त्यांच्याबद्दल मार्गदर्शन करणारे व्हिडिओ आपल्या चॅनलवर सतत त्या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतील. तुम्ही फक्त चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून नवीन कोणतेही जर अपडेट्स आले तर तुम्हाला त्याबद्दल लवकरात लवकर त्या ठिकाणी माहिती समजेल. मित्रांनो, लवकरच भेटूया नेक्स्ट व्हिडिओच्या निमित्तानं. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.